आणि इकडं कुस्ती लागते. लाल कास्टूम मध्ये लढणारा मुळशी तालुक्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि निळ्या कास्टूम मध्ये श्रेयस होळकर शिरूर तालुक्याचा. खुल्या गटाची पहिली क्वार्टर फायनल. पुढची कुस्ती ऋषिकेश गाडे खेड लाल कास्टूम, आदेश दुबे दौंड निळा कास्टूम, प्रसाद तिडे भोर लाल कास्टूम. अर्जुनजी चौधरी आपले सहर्ष स्वागत आहे. चालू सालचा महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार पृथ्वीराज मोहोळ मैदानवरती लढायला सुरुवात झालेली आहे. आणि एक नौखा श्रेयस होळकर शिरूर तालुक्याचा. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. बलदंड ताकदीचा महाराष्ट्र केसरी अमृता मोहोळांचा नातू, पिढ्यान पिढ्या कुस्तीची परंपरा जपणारा मोहोळ कुटुंबीय आणि निळा कास्टूमचा श्रेयस होळकर, तिघे बहीण भावंड पैलवान आहेत. मोहोळ आणि होळकर कुटुंबीय कुस्ती जपणारी जोपासणारी. एक खालकर तालमीचा पुण्यातला पृथ्वीराज मोहोळ, हो पायाला थेप लावण्याचा प्रयत्न होता, तर श्रेयस होळकर हनुमान आखाड्याला सराव करणारा असतात गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा. शबास. खुल्या गटाचा महाराष्ट्र केसरीला पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करणार याचा फैसला आज सायंकाळच्या सत्रात लागणार. महाराष्ट्र केसरीच्या प्रबळ दावेदारांच्या कुस्त्या या कोंढवा नगरीमध्ये पाहायला मिळतायत. खऱ्या अर्थानं पैलवान बाळासाहेब दांडेकर आपलं करावं तेवढं कौतुक कमी आहे. शबास.
बलदंड ताकदीचा पृथ्वीराज मोहोळ. समोरून खेमे डावाची पकड, 2 गुणाची कमाई. भारंदाज भारंदाज लावला इकडं. पुढची कुस्ती ऋषिकेश गाडे खेड लाल कास्टोम, आदेश दुबे दौंड निळा कास्टोम तयार व्हायचंय. कोचेसला पुन्हा पुन्हा विनंती करतोय, मी वारंवार सांगतोय, तुम्ही पैलवानासाठी नक्की मार्गदर्शन करा, पण पंचांना कृपया सूचना करू नका. सरपंच म्हणून राष्ट्रीय कुस्ती पंच राजेंद्र वरे, आखाडा प्रमुख ॲडव्होकेट राष्ट्रीय कुस्ती पंच पप्पू कालेकर, साईड पंच
ते नावच माहित नाही मला.
शबास. खुल्या गटातली प्रबेळ दावेदारांची कुस्ती चालू आहे. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार करावं, का नुसते एफड्या करायच्या आणि बँकेत ठेवायचं? सुशिक्षित मंडळी, म्युच्युअल फंडमध्ये SIP कमी करा आणि आपल्या लेकरामध्ये जरा गुंतवणूक करा. म्युच्युअल फंडमध्ये रिटर्न चांगले असले तरी शॉर्ट टर्म्समध्ये गिरण्याचे चान्सेस पण असतात. लॉंग टर्मच्या हिशोबाने विचार करा, आपल्या लेकरामध्ये थोडीफार गुंतवणूक करा, काळाची गरज आहे. शबास पृथ्वीराज, शबास श्रेयस. आणि एवढ्या चांगल्या कुस्त्या आयोजक प्रेक्षकांसाठी उपलब्ध करून दिल्या. पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष मेघराज भाऊ कटके, खजिनदार नवनाथ भाऊ घुले, सचिव प्रदीप बोत्रे सर, या सर्वांचं आयोजकांच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. मध्यंतराला गुणफलक लाल 5 निळा 0. चला 30 सेकंदाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. पुढची कुस्ती ऋषिकेश गाडे खेड लाल कास्टूम मध्ये या, आदेश दुबे दौंड निळ्या कास्टूम मध्ये या. शबास, गोट्यातनं पटा लागला होता होळकर, हल्ला धुडकावलेला आहे.
शाबास. पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर. काय जपायचं, काय जोपासायचं आणि समाजाला काही आदर्श द्यायचा याचा फैसला तुमच्यावर आहे. पुढची कुस्ती आलेत का पैलवान? ऋषिकेश गाडे. आदेश डुबे आलेले आहेत. ऋषिकेश गाडे. चला चला, गर्दन खेच चालू आहे. शबास पृथ्वीराज, शबास श्रेयस. कृपया रस्त्यात गाड्या लावू नका आणि अँब्युलन्सच्या समोर तर अजिबात नाही. नोंद घ्या. संध्याकाळच्या सत्रामध्ये पण नोंद घ्या. संध्याकाळी बसायला जागा राहणार नाही एवढी प्रेक्षकांची गर्दी होणार. शबास शबास पृथ्वीराज. अटॅक आणि आक्रमण पाहिजे. अभिषेक ऋषिकेश गाडे. ऋषिकेश गाडे, खेड तालुका. आलेत का पैलवान? ओ शबास पृथ्वी, शबास श्रेयस.
आणि वेळ संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज मोहोळ मुळशी तालुका विजय. टाळ्या पाहिजे होत्या.